आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
ती डान्सर आणि तो प्लॉटिंगच्या व्यवसायात बक्कळ पैसा कमवणारा. लग्न झालं असून तो तिच्या प्रेमात पडला. पाण्यासारखा पैसा तिच्यावरती उधळला. पण जेव्हा तिने ब्लॅकमेलिंग सुरू केलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने तिच्या मागण्या पूर्ण करण्यास नकार दिला. तेव्हा तिने धमकी दिली. तेव्हा तिच्याच घरासमोर कारमध्ये बसून स्वतःवर गोळी झाडून आपलं आयुष्य संपवलं. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशी घटना सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथं गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणाची घडली. बर्गेच्या कुटुंबियांनी डान्सर पूजा गायकवाडवर अनेक गंभीर आरोप केले, पण आता तिने भलतीच कबुली दिलेली आहे. काय म्हणाली पूजा, सविस्तर बातमी पाहूयात. जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथं एका कारमध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. या प्रकरणामुळे सर्वत्र खळबळ उडाली. पोलिसांनी नर्तिका पूजा गायकवाडला अटक केलेली असून ती सध्या पोलीस कोठडीत आहे. पण आता तिने गोविंद बर्गे यांच्यासोबत एक धक्कादायक कबुली दिलेली आहे. गोविंद बर्गे यांच्यासोबत आपले संबंध असल्याची पूजा गायकवाड हिनं पोलिसांना कबुली दिलेली आहे. गोविंद बर्गे यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली तेव्हा पूजा गायकवाड ही सासुरे गावात नसल्याचं समोर आलेलं आहे. त्यावेळी पारगाव येथील कला केंद्रात पूजा गायकवाड ही रात्रभर असल्याची माहिती तिनं पोलिसांना दिली आहे. पूजा गायकवाडचा कॉल लागत नसल्यामुळे गोविंद बर्गे हा गेवराईवरून तिला शोधत बार्शी तालुक्यातील वैराग जवळ आला होता. तिथे आल्यावर गोविंद यांनी पूजाला अनेक फोन केले होते. आता गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यातील कॉल संबंधावरून तपासाची दिशा ठरणार आहे. पूजा गायकवाड हिला गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येप्रकरणी तीन दिवसांची पोलीस कोठडी आहे. त्यामुळे त्यामुळे आता पोलीस सगळ्या बाजूने तपास करतायत. गोविंद बर्गे हे तिचा डान्स पाहण्यासाठी कला केंद्रात गेले आणि तिच्या प्रेमात पडले. हा प्रेमाचा खेळ दीड वर्ष सुरू होता. पण जसजसे पूजाच्या जाळ्यात गोविंद अडकत गेले तशा तिच्या मागणी वाढत गेल्या आणि गोविंद यांच्या अडचणी वाढल्या. पूजाने गोविंद यांच्याकडे सोनं, मोबाईल असे अनेक गिफ्ट मागितले. प्रेमापोटी गोविंद यांनी तिला सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह दोन लाख रुपयांचा मोबाईलही दिला होता. पण पूजाचा आता गोविंदच्या घरावर डोळा होता. तिने घर नावावर करून देण्यासाठी तगादा लावला. यातून दोघांमध्ये वाद झाला. गोविंदने हे करायला नकार दिला. त्यामुळे पूजाने त्यांच्याशी बोलणं बंद केलं. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून संपर्कात नसल्यामुळे गोविंद हा पूजाच्या घरासमोर आला होता. नर्तिकेच्या घरासमोरच गाडीमध्ये ड्रायव्हर सीटला बसून पिस्तूलमधून गोळी गोविंदने उजव्या कपाळातून डाव्या बाजूला फायर करून घेतली. यात गोविंद यांचा जागीच मृत्यू झाला. अखेरीस गोविंद बर्गे यांचे मेहुणे लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांनी वैराग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. गोविंद हा विवाहित होता. त्याला एक नववीत शिकणारी मुलगी आणि सहावीत शिकणारा मुलगा होता. या प्रकरणी पूजा गायकवाड हिला वैराग पोलिसांनी अटक केलेली असून आता ती पोलीस कोठडीत आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.